आज आपण जाणून घेणार आहोत आपटा वृक्षाबाबत. आपटा या झाडाच्या शेंगा आपण बघू शकता. साधारण ते बारा ते पंधरा सेंटीमीटर, आणखी जास्त पण असू शकतात. काही शेंगा तर जास्त आहेत, एक फुटांपर्यंत आहेत. बघा, आपटा वृक्षाला बहुने Bauhinia racemosa असं नाव आहे इंग्रजीत. याचे दोन ते तीन प्रकारचे गावरान आपटा आहेत. आपण त्याचे संकलन केलेले आहे. तर मग बिया बघू शकता आपण. हे बघा, यात काही दुर्मिळ प्रकार आहेत. अश्मतांकस देखील म्हणतात. काही तर खडकामध्ये येणारे, बिना पाणी कमी असलं तरी खडकात येणारा हा आपटा आहे. हा विशेष बघू शकता. हा विषय हा एक बघू शकता. आणि मग एक त्याचा आपण सॅम्पल म्हणून एक रोप तयार केलेले आहे. आपटा वृक्षाच्या बिया ज्यांना सं संवर्धनासाठी हवे असतील त्यांनी संपर्क साधून माझा नंबर आहे, संपर्क करावा आणि घेऊन जावा. एक मूळ उद्देश हाच आहे की या झाडाचं जास्तीत जास्त संवर्धन व्हावं, कारण विजयादशमीच्या दिवशी आपटा वृक्षावर सगळ्यात जास्त आघात होतो. त्या कारणामुळे थोड्याफार पैशांकडे बघता काही लोक आणि सर्रास झाडावर आघात होऊन फांद्या, पानं, फुलं सगळं तोडून त्या झाडाची बघा आपण बघू शकता. इथं आपण तयार केलेले रोपटे. आपट्याच्या पानांना दसरा म्हणजे विजयादशमीच्या दिवशी विशेष महत्त्व असते. सोनं घ्या आणि सोन्यासारखं राहा असे कुटुंबातील ज्येष्ठ मंडळी लहानांना आपट्याची पानं देतात. सोन्यासारखी भरभराट होऊ दे असा आशीर्वादही देतात. वर्षभर पानांकडे विशेष लक्ष दिले जात नाही, तरी या दिवशी मात्र आपट्याच्या पानांना खूप भाव असतो. काही प्रमाणात कांचन वृक्षाची पाने विकले जातात बाजारात आप विजयादशमीला. तर विशेष आप.